कलावंत म्हणून प्रत्येकाला असं वाटत असतं की आपल्या हातून असं काही अजोड कला निर्मिती व्हावी, पण हे सगळं इतकं सोपं नाही आहे. कारण वडील फार लवकर गेले, त्याच्यामुळे सगळी जबाबदारी भावाने घेतली आणि त्यांनी स्वप्न दाखवलं की तुम्हाला जे जे स्कूल ऑफ आर्टला जायचं आहे, चित्रकार व्हायचं आहे. कुठलंही कलावंत घ्या, म्हणजे जो टोकाला पोहोचलेला आहे, असं फार क्वचित असेल की तो सहजासहजी कलावंत झाला. त्याच्यामुळे मी त्या वाटेतून गेले म्हणजे ते काही कौतुकाची गोष्ट नाही. व्यावसायिक सुरुवात बारा बाय बाराच्या रूममध्ये झाली, बेडरूमही तेच, स्टुडिओही तेच. माझी आई इतकी भोळी होती, ती रडायला लागली. ती म्हणाली, नाही नाही तू जाऊ नको. कॉलेज उघडलं, उघडल्यावर आत प्रवेश केला आणि मोठ्या हॉलमध्ये सगळे शिल्प बघून इतका प्रसन्न झालो, म्हणजे हरकून गेलो. दहा वाजता ऑफिस उघडल्यावर शिल्पकलेचा फॉर्म घेतला आणि फॉर्म भरला. स्ट्रगल वगैरे फार महत्त्वाचं वाटत नाही मला, कारण ते जीवनाचा अ अविभाज्य भाग आहे. त्या प्रेतामध्ये माझे वडील दिसले आणि इतकं ढाई मोकळून रडलो. तुम्ही म्हणाला ना असे प्र आणि अशा कितीतरी प्रसंग आहेत. ठीक झालं, ठीकच झालं, सुस्त झोपलेल्या सिंहाला डिवचलात, हे ठीकच झालं. आता सावध राहा, माझ्या कंठातून अशी डरकाळी निघेल, थरथरून जाल तुम्ही.
प्रसिद्ध शिल्पकार भगवान रामपुरे सर आपल्यासोबत आहेत, ज्यांनी की जगभरात ज्यांच्या शिल्पकला पोहोचलेल्या आहेत. आप आपण त्यांच्याकडून या शिल्पकलेच्या संदर्भाने जाणून घेणार आहोत. आजपर्यंत त्यांनी एक वेगळ्या प्रकारचं रॉयल बुद्धा देखील त्यांनी या ठिकाणी बनवलेला आहे. काय त्यांची संकल्पना आहे, त्यांना हे कसं सुचलं सगळं आणि त्यांचा प्रवास देखील आपण जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल आपल्या प्रवासाविषयी?
खूप आनंददायक प्रवास आहे, खूप आनंददायक. स्ट्रगल तर असतेच प्रत्येक कलावंताला, सर्वसाधारण माणसालाही स्ट्रगल असते त्या, पण प्रवास खूप आनंददायक आहे. म्हणजे कलावंत म्हणून जो प्रवास आहे खूप आनंददायक. आता आता मी बासष्ट वर्षाचा आहे, पूर्ण झालेलं आहे. तर या जीवनाचं जो सार्थक झाला याचा एक आनंद आहे. कारण कलावंत म्हणून प्रत्येकाला असं वाटत असतं की आपल्या हातून असं काही अजोड कला निर्मिती व्हावी. तर ते गेल्या वर्षी सप्टेंबरला एकशे आठ फुटाचं स्कल्पचर आदिशंकराचार्यांचं, तो मध्य प्रदेशच्या ओंकारेश्वरच्या ओंकारेश्वरमध्ये मांधाता पर्वतमध्ये तो विराजमान झालेला आहे. म्हणजे एक स्वप्नपूर्ती असते ना, ते झालेलं आहे. त्याच्यामुळे एक समाधान आहे. पण हे सगळं इतकं सोपं नाही आहे. मी सोलापूरमध्ये रामवाडीसारख्या अगदी मागासलेल्या गल्लीमध्ये माझा जन्म झाला. तिथे तुम्ही कल्पनाही करू शकत नाही, दररोज मारामारी व्हायच्या. म्हणजे त्यातले जवळजवळ नव्वद टक्के पिलेले लोकं असायचे. बायकांना मारणं, एकमेकांना मारणं, शिव्या देणं, अशा त्या वस्तीमध्ये माझा जन्म झाला. पण सुदैवाने माझे पालक म्हणजे वडील, आई, मोठे भाऊ, माझी आत्या हे सुसंस्कृत होते. ते नाईलाजाने रामोडीत स्थायिक झाले, पण सुसंस्कृत असल्यामुळे तोंडात कधी शिवी नाही आली, येऊ दिलं नाही. तिथे कामगार कल्याण केंद्र आहे. कामगार कल्याण म्हणजे ती कामगारांची वस्ती आहे. लक्ष्मी मिलमध्ये, लक्ष्मी विष्णू मिलमध्ये माझे वडील कामाला होते. जेव्हा इथे आले, सत्तर एक वर्षापूर्वी सोलापूरमध्ये आले, तेव्हा मिलमध्ये कामाला. सोलापूर त्यावेळी असं म्हटलं जातं, ऐकून आहे की सोन्याचं धूर निघत होतं, कारण चार पाच मोठमोठे मिल होते. त्या मिलसाठी इथे लोक यायचे परगावातून, खेड्यातून. तसे माझे वडीलही आहे आले. रायचूर नावाचं शहर माहीत असेल, तिथे दहा किलोमीटरच्या अंतरावर रामपूर नावाचं गाव आहे. त्या गावातून ते इथे आले, चालत आले म्हणतात, आई म्हणते माझी, म्हणाली. तर आता दोघेही हयात नाही आहे. तर अशा वस्तीमध्ये जन्म झाला. पण तिथे कामगार कल्याण केंद्र असल्याकारणाने वाचन, खेळणं, सुसंस्कृत ॲक्टिव्हिटीज, नाटक, अनेक छंद त्या इथे लागलं. आणि माझे मोठे बंधू माझ्यापेक्षा दहा वर्षाने मोठे आहेत, धर्मराज रामपुरे, त्यांचे संस्कार. कारण वडील फार लवकर गेले, म्हणजे मी सतरा वर्षाचा असताना ते आम्हाला सोडून गेले. त्याच्यामुळे सगळी जबाबदारी भावाने घेतली. वडिलांनी जे अर्धवट काम सोडलं होतं ती गुरु म्हणून त्यांनी आपली भूमिका आणि एक पालक म्हणून घेतली. आणि त्यांनी स्वप्न दाखवलं की तुम्हाला जे जे स्कूल ऑफ आर्टला जायचं आहे, चित्रकार व्हायचं आहे. कारण त्यांना जायचं होतं, ते जाऊ शकले नाही घरच्या जबाबदारीमुळे. म्हणून मला ते स्वप्न दाखवलं आणि मला जे जेला पाठवलं.
सर, जे जे प आर्ट स्कूलला शिकायला जाण्याचा प्रवास देखील सोपा नसणारा, खडतर असणारा, त्यासाठी काय अडचणी आली?
आपल्या देशात कुठलेही कलावंत घ्या, म्हणजे जो टोकाला पोहोचलेला आहे, म्हणजे फिल्म लाईनचे घ्या, चित्रकार म्हणून घ्या, शिल्पकार म्हणून घ्या, गायक म्हणून घ्या, संगीतकार म्हणून घ्या, कुठलीही कला जी आहे ज्यांच्याकडे खूप प्रतिभा आहे, असं फार क्वचित असेल की तो गडगंज श्रीमंत आहे, आवडी आई वडील खूप पैसा आहे आणि तो सहजासहजी कलावंत झाला. अगदी गरीब घराण्यामध्ये जन्म झालेला असते, मध्यमवर्गीय, निममध्यमवर्गीय किंवा त्याच्याही पेक्षा झोपडीमध्ये, जसं मी झोपडीवजा घरामध्ये जन्म झालो, तसे अनेक कलावंत. उदाहरणार्थ गुलजार साहेब गॅरेजमध्ये कामाला होते. राज कपूर साहेब वडील एवढे मोठे असताना पृथ्वीराज कपूर त्याने म्हणाले ए बी सी डीपासून आधी असिस्टंट क्लॅप, ते कॅमेरा ते ॲक्शन म्हणतात ना, ते क्लॅप बॉय म्हणून आधी कामाला लागले, इथून त्यांनी सुरुवात केली. असे हजारो उदाहरणं देता येईल. आपले हुसेन चित्रकार कुर्डवाडीमध्ये, सोलापूरमध्ये बॅनर रंगवायचे आणि कुठच्या कुठे गेले. म्हणजे असे अनेक उदाहरणं. त्याच्यामुळे मी त्या वाटेतून गेले म्हणजे ते काही कौतुकाची गोष्ट नाही आहे, म्हणजे खरंच कौतुकाची गोष्ट नाही आहे. ते प्रत्येक कलावंतांना संघर्ष करावा लागतो. इथे सोलापूरमधून मी दहावी पास झाल्यानंतर कला महाविद्यालयात प्रवेश केला. तिथे मला देवरकोंडा, सुदर्शन देवरकोंडा सरा प्रिन्सिपल होते, त्यांचं मार्गदर्शन आणि प्रेम खूप मिळालं. मी चित्रकार व्हायच्या स्वप्नासाठी मी तिथे गेलो होतो, पण जेव्हा माझं शिक्षण पूर्ण झालं, मी एक नंबरने पास झालो, पहिल्या नंबरने कला महाविद्यालयामध्ये, आणि पहिल्या वर्षाच्या दहावीनंतर तर पेढे द्यायला गेलो, तर ते म्हणाले आता पुढे काय करणार आहे? म्हटलं मी मुंबईला जाणार, जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये शिकणार. म्हटलं काय चित्रकार होणार आहे. म्हटलं चांगली गोष्ट आहे, तुझ्याकडे चित्रकला खूप चांगली आहे, पण मला असं वाटते की तू शिल्पकलेकडे जावं, कारण तुझ्या घरात लहानपणापासून शिल्पकला आहे, वडील गणपती करायचे, त्याच्यामुळे माती तुझ्या हातात आहे, तर तू जर तिकडे गेला तर एक आपल्या सोलापुरात शिल्पकार मिळेल, आपल्या Maharashtra ला शिल्पकार मिळेल. जर तुझं नशीब चांगलं असेल, तुझं कर्तृत्व चांगलं असेल, तर आंतरराष्ट्रीय कीर्तीचाही शिल्पकार होऊ शकशील. हे त्यांनी एटी टूला सांगितलं बरं का, ब्याऐंशी साली. म्हणजे आता किती वर्ष झाले, बेचाळीस वर्ष झाले. बेचाळीस वर्षापूर्वी विद्यार्थी असताना त्या माणसाने, त्या शिक्षकांनी सांगितलं की तू शिल्पकार होशील तर आम्हाला आनंद वाटेल. मग मी शिल्पकलेकडे गेलो.
सर, पण आता जे जे आर्ट स्कूलमध्ये मुंबईसारख्या ठिकाणी, आपण सोलापूर काय त्या काळी पण एवढं प्रगत नव्हतं आणि हां आताही नाही, पण त्या काळी मुंबईमध्ये जायचं, सोलापूर मुंबईमध्ये राहायचं वगैरे, तिथं कसं ॲडजस्ट केला?
आत्ताही प्रगत नाही. खूप सुंदर प्रश्न आहे बरं का. म्हणजे टर्निंग पॉईंट ज्याला म्हणतो ना, जसं मी चित्रकार होणार होतो इकडे वळलो, जेव्हा रामवाडीतून मी निघालो बॅग वगैरे घेऊन, त्यावेळी सिद्धेश्वरने नुकतीच सुरू झाली होती, रिझर्वेशन पण नव्हतं. म्हणजे रिझर्वेशन काय आहे हे मला माहीत नाही, आपण जनरल बघितली लोकं त्यावेळी. तर माझी आई इतकी भोळी होती, ती रडायला लागली. ती म्हणाली नाही नाही तू जाऊ नको. अक्षरशः माझ्या भावाशी भांडली ती, तुला तुमच्या नवरा बायकोला माझा मुलगा खटकतो, तुम्हाला नको आहे म्हणून तुम्ही हाकलून देताय माझ्या पोराला, अशी म्हणून रडायला. म्हणजे आईचं हृदय ना, पण तरी भावानी आईच्या रागवणं खाल्ल्या, शिव्या खाल्ल्या, पण पाठवून दिलं. ट्रेनमध्ये बसलो, दहा लोकं सोडवायला आले होते सिद्धेश्वरमध्ये जनरल बोगीमध्ये. आणि प्रथम सर्वात आधी मुंबईमध्ये जेव्हा उतरलो, खूप मोठं बा कारण त्याच्या आधी मुंबई पाहिलेली, सी चित्रपटात पाहिलेलं असते आपण मुंबई म्हणजे काय, पण प्रत्यक्षात पाहिलं नाही, इतकं मोठं. मग जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये गेलो, एका मित्राने चिठ्ठी दिली होती, तिथे लक्ष्मण नावाचा एक खूप दयाळू आणि चांगला माणूस, तो जे जे स्कूल ऑफ आर्टमधलं कॅन्टीन चालवायचा, कॅन्टीन होतं त्याचं. तर त्याच्या नावाने चिठ्ठी दिली होती की हा मुलगा येतो आहे, त्याला मदत कर. तर त्यावेळी मी वीस वर्षाचा होतो. तिथे गेल्यानंतर त्याला चिठ्ठी दाखवली, मग त्याने आंघोळ करायची सोय केली, राहायची सोय. ते ते बाकड्यावर मी झोपत होतो. म्हणजे ते रात्र झाली, कॅन्टीन संपलं की तिथे बाकड्यावर खाली, बाकड्याच्या खाली पत्र्याची पेटी. तर असा पहिला दिवस तो तसा गेला. तिथून स्नान केल्यानंतर मग कॅम्पस फिरलो. तर कॅम्पस पाहून म्हणजे आता त्याला किती वर्ष झाले, एकशे पंच्याहत्तर वर्ष नाही, त्याच्याहीपेक्षा जास्त वर्ष झाले. तर इतकं मोठं शहरामध्ये वाटतच नाही ते शहरात आहे. आणि जुन्या पद्धतीचे इमारत जे जे स्कूल ऑफ आर्ट म्हणजे, आणि भारावून गेलो. आणि नऊ पावणे नऊ वाजता शिल्पकला डिपार्टमेंट उघडलं गेलं, कॉलेज उघडलं. उघडल्यावर आत प्रवेश केला आणि मोठ्या हॉलमध्ये सगळे शिल्प बघून इतका प्रसन्न झालो, म्हणजे हरकून गेलो. आणि लगेच ऑफिस उघडल्यावर, दहा वाजता ऑफिस उघडल्यावर शिल्पकलेचा फॉर्म घेतला आणि फॉर्म भरला.
सर, आता आपण मुंबईमध्ये राहायला गेला, तिथे शिक्षण घेऊ लागला, मग आई वडिलांशी कसं कनेक्ट होतं? त्या काळी तर फोन पण नव्हते.
नाही, वडील तर नव्हते, वडील नव्हते, आई होती, मोठे भाऊ होते. तर चार पाच दिवस तर तिथेच कॅन्टीनमध्ये काढले. एक चोपणे नावाचा अजून एक मित्र होता, त्यांचे मोठे भाऊ तिथे जे जेच्या बॅक साईडलाच एक इन्स्पेक्टर होते का काय कुठले तरी हुद्द्यावर होते, तर त्यांना क्वार्टर होता, म्हणजे बिल्डिंगमध्ये राहायला. तर तो म्हणाला, अरे चल ना माझ्या भावाच्या घरी राहू. तर तो घेऊन गेला एक आठवड्याभरानंतर. तर पहिल्यांदा मी टी व्ही पाहिला. तोपर्यंत आमच्या घरी टी व्ही, सोलापूरमध्ये टी व्ही प्रचलितच नव्हतं. आणि कलर टी व्ही काय असते, छायागीत, त्यावेळी बुधवारी छायागीत असायचं. ते मला पूर्ण आठवते, म्हणजे इतकं आठवते की तिथे साधारण मी त्याच्या घरी एक पंधरा एक दिवस राहिलो. कॉलेजमध्ये जायचो. मग मैत्री झाली. मैत्री झाल्यावर मग आमचा दया हिरवाळे म्हणून एक मित्र झाला, आशुतोष आपटे म्हणून एक छान ग्रुप झाला. मग तो दया हिवराळे इथे राहायचा वरळीमध्ये कॅन हॉस्टेलमध्ये. तो म्हणाला, अरे चल आपण हॉस्टेलमध्ये राहू. आणि दुसऱ्यांच्या घरी कसं किती दिवस राहणार ना, मदत म्हणजे मदत असते. मग मी त्याच्यासोबत गेलो आणि मग एक प्रोसेस असते हॉस्टेलमध्ये. मग मी फॉर्म भरला हॉस्टेलचा आणि आमचं जे जेचं हॉस्टेल, स्वतः जे जेचं हॉस्टेल बँड्रामध्ये होतं. कॉलेज इथे आणि बँड्रामध्ये एक एक अर्धा पाऊण तासाचा हार्बर लाईनचा ट्रेनचा प्रवास आहे. आणि कलानगर म्हणजे जिथे बाळासाहेब ठाकरे होते, साहेब होते, आणि त्याच्या शेजारीच आमचं हॉस्टेल होतं. आणि त्याच्या बाजूला साहित्य सहवास, त्या साहित्य सहवासमध्ये सचिन तेंडुलकर, मोठमोठे साहित्य, वपू काळे, किती नावं घेणार, इतकी लोकं तिथे राह म्हणजे अशा ठिकाणी, म्हणजे इकडे कलानगर आणि इकडे साहित्य सहवासमध्ये माझं हॉस्टेल. त्याच्यामुळे एक संपन्न जीवन तिथं मला पाच वर्ष स्ट्रगल वगैरे फार महत्त्वाचं वाटत नाही मला, कारण ते जीवनाचा अ अविभाज्य भाग आहे. पण त्या पाच वर्षात मी लायब्ररी लावली, वाचनाची आवड, आणि त्या पाच वर्षामध्ये इतका म्हणजे वाचन केलं लायब्ररी लावून. तिथे गृहनिर्माण केंद्र आहे, ऑफिस आहे, त्याच्या ग्राउंड फ्लोअरला मराठी वाचनालय होतं आणि भयानक पुस्तकं वाचली. खानोलकरांपासून, विवा शिरवाडकरांपासून ते म्हणजे अगदी वपू काळे, सर्वसाधारण सुहास शिरवळकर, म्हणजे स्पिरिच्युअल पुस्तकापासून म्हणजे कोंडुरा वगैरेपासून एंटरटेनमेंट करणारे म्हणजे सुहास शिरवळकरांचे पुस्तकं, असे स मर्ढेकरांचे समीक्षा, क कारण कलाचा क्षेत्र असल्यामुळे सौंदर्यशास्त्र फार महत्त्वाचं असतं, त्याची पुस्तकं, प्रभाकर पाध्यांची पुस्तकं, जीवनचरित्र, शिवाजी भोसलेंचे जे चरित्र होते खूप सुंदर पुस्तकं त्याने मला घडवलं. आणि पहिल्या वर्षापासून तुमचा जो संघर्षाचा भाग आहे ना, पहिल्या वर्षापासून मी तिथे कुठे काम मिळते का, कारण घरून मला तीनशे रुपये यायचे. भावा भाऊ शिक्षक होते, तीनशेपेक्षा पाठवू शकत नव्हते. तीनशेमध्ये मला महिना काढायचा होता. मग मी काम करून, म्हणजे कॉलेज सुटल्यावर काम करणं, काम करून मग हॉस्टेलवर जाणं, हॉस्टेलमध्येही बारा एक वाजेपर्यंत काम करणं, कधी कधी पाच वाजेपर्यंत मूड लागला, दुसऱ्या दिवशी दांडी. मी कॉलेजमध्ये दांड्या खूप म्हणजे हुशार होतो, चांगला विद्यार्थी म्हणून होतो, पण परिस्थितीमुळे दांड्या खूप मारल्या.
आणि परत सर, पण आता परिस्थिती, स्ट्रगल हे माणसाला एक माणूस म्हणून पण घडवतं आणि जगायला पण शिकवतं. काय एखादा इन्सिडेंट सांगाल का?
किती सांगावं, किती सांगावं, म्हणजे असंख्य आहे. खरं तर तो जो स्ट्रगलचा पिरियड आहे ना, मी आठवू इच्छित नाही. माझ्याकडे त्यावेळी भावांसोबत लिहिलेली पत्र आहेत. त्यावेळी पत्रव्यवहार, तुम्ही म्हणाला पत्रव्यवहार, भावांची पत्र आहेत, माझी पत्र आहेत.
पत्र
म्हणजे असं पत्र वाचताना डोळ्यात घळाघळा पाणी आहेत, शाईचे पेन तिथे फुटलेले अक्षरं, असं असं जीवन मी अजूनही ते जीवन आठवू इच्छित नाही, इतके भयानक गेलेलं आहे. कारण दुःख माणसाने आठवू नये, स्ट्रगल आठवू नये, म्हणजे आनंदच आठवावं. ते काय कोणाला चुकलेलं आहे हो, म्हणजे विनाकारण त्या झोनमध्ये जायचं नाही, जाऊ शकत नाही अशातलं नाही. डोळे बंद केले की आजही अगदी नखशिखांत शब्दासहित मी सांगू शकतो. पण स्ट्रगल तुम्हाला घडवते, माणूस म्हणून घडवते. आणि इतके चांगले माणसं मला भेटले, अनोळखी माणसं, ट्रेनमध्ये ओळख झालेले, ते घरी जेवायला बोलवतात. मुलुंडला त्यावेळी जेवायला गेलो, नॅशनल लायब्ररीमध्ये माझे आर्टिकल छापून आलं होतं भावाने सांगितल्यावर. मग नॅशनल म्युझियममध्ये, नॅशनल लायब्ररीमध्ये गेलो, तिथे सगळे पत्र अस वर्तमानपत्र आलेले असतात. तर तो सोलापूरचं वर्तमानपत्रही मी तिथे वाचलेलं आणि तिथे वाचता वाचता मैत्री झाली आणि तो बोलावला. की म्हणजे माणसं इतकी छान भेटतात ना तुम्हाला, मित्र इतके छान भेटले, शिक्षक इतके छान भेटले, त्रास देणारेही भेटले, पण आपल्याला असं वाटतं की ते त्रास देतात, पण तो प्रोसेसचा भाग आहे. त्यावेळी असं वाटतं की काय हे टीचर आहेत वगैरे, पण तसं नसते, तो त्यांचा भाग असतो. म्हणजे विद्यार्थी वाया जाऊ नये म्हणून रागवणं, थोडंसं दम देणं, ते खरं रागवत नसतात. म्हणजे विद्यार्थी वाया जाऊ नये, दांड्या मारू नये म्हणून ते रागवत असतात. पण त्यावेळी आपल्याला असं वाटतं की हे शत्रू आहेत, म्हणजे तेही म्हणजे त्यांच्यासाठी मी रडायचो.
रागवलं की मी डोळ्यात पाणी आले की लॉनमध्ये जाऊन बसायचं, माझी सवय आहे. मग जो चांगला टीचर आहे, आमचे साळसकर सर म्हणून आहे, त्यांच्या लक्षात यायचं की हा दुखावलेला आहे. मग ते यायचे, खांद्यावर हात ठेवायचे, असं होत असते रे, हे चांगल्यासाठी असते असं म्हणायचे आणि त्यातून बाहेर काढायचे. म्हणजे असेही शिक्षक भेटले.
सर, मग कॉलेज सुरू झालं, कॉलेजचा पहिला दिवस कसा होता? एक तर सोलापुरातून गेलो आणि भीती, आणि कधी ते वातावरण बघितलेलं नव्हतं आणि एवढं मोठं कॉलेज.
एक प्रत्येक माणसाचा एक स्वभाव असतो, भीती नावाची गोष्ट मला नाही, उलट आगाऊ आहे, म्हणजे जास्त आगाऊ होतो मी. म्हणजे त्यावेळी रागीट, आगाऊ, अहंकार, म्हणजे स्वतःला शहाणा समजणारा, म्हणजे जसं काय जगातलं सर्वश्रेष्ठ मीच आहे आणि कामही तसंच होतं. आणि देवानंदचा चाहता, विजयानंदचा, गुरुदत्तचा, त्यांचे चित्रपट बघून ते जे रोमॅन्टिझम आहे, ते स्ट्रगल आहे, हे सगळं मी अनुभवलेलं आहे.
अरे
म्हणजे त्या लोकांनी भरपूर शिकवलेलं आहे मला, म्हणजे खरंच खूप शिकवलं. म्हणजे सोलापूरमध्ये असताना दिवार, त्रिशूल, अमिताभचे जे चित्रपट आहेत त्याच्यात जे घेण्यासारखं होतं, भाऊ चित्रपटाला पैसे द्यायचे, घरी गेल्यानंतर त्याच्यावर चर्चा चालायची, तू काय बघितलं याच्यात, कधी कधी पाच वाजायचे, असे भाऊ होते.
कॉलेजचे मग कसे दिवस कसे एन्जॉय केले किंवा काय स्ट्रगलच होत?
नाही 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 एन्जॉय, मी म्हटलं ना, वाचन आहे, चित्रपट बघणं आहे. कधी कधी दोन दोन तीन तीन चित्रपट बघत होतो. म्हणजे इजाजत नावाचा चित्रपट लागला, मी मॅटनीला गेलो, कारण गुलजार फॅन ना, गुलजार साहेबांनी खूप शिकवलं मला. काय नाव, इजाजत नावाचा चित्रपट मॅटनी पाहिला, मॅटनी पाहिल्याबरोबर इतका भारावून गेलो, कधी परत काउंटरवर घेतलं आणि थिएटरमध्ये जाऊन घेतलं मलाच माहीत नाही, इतकं त्या ह्याच्यात होतो मी, भारावलेल्या अवस्थेत होतो. आणि इतका आनंद आला, हॉस्टेलवर आलो, जेवण झालं, अजून एका मित्राला घेतलं आणि नऊच्या शोला गेलो. म्हणजे एकाच दिवशी तीन वेळा पाहिला तो. म्हणजे माझ्या मनात तर एक एक फ्रेम माहीत आहे मला त्याच्यात. हे आनंद आहे ना, किती मोठा आनंद आहे. हं? नाटक पाहणं, काय नाव आपलं, दीनानाथ नाट्यगृह पार्ल्याला, शिवाजी मंदिर, ना नाटक चित्रपट हा माझा वीक पॉईंट होता. साहित्य वाचणं, लिहिणं भरपूर, माझ्या डायऱ्याच भरलेल्या आहेत, अजूनही मी वाचतो ते. आणि मग मी दुसऱ्या वर्षी भरपूर काम करायचो, तर दांड्या मारल्यामुळे मला परीक्षेला बसू दिलं नाही.
अरे
मी खूप रडलो. त्यावेळी लिहिलेलं आहे, ठीक झालं, ठीकच झालं, सुस्त झोपलेल्या सिंहाला डिवचलात, हे ठीकच झालं. आता सावध राहा, माझ्या कंठातून अशी डरकाळी निघेल, थरथरून जाल तुम्ही. दहा एप्रिल त्र्याण्णवची गोष्ट आहे, त्र्याऐंशीची गोष्ट आहे. मला सेकंड इयरला बसू दिलं नाही. अर्थात हे त्यावेळची मनस्थिती आहे. मग मी आमच्या head of the department Khanwilkar sir होते, त्यांच्या घरी गेलो आणि डोळे घळाघळा वाहत होते, पण मला रडायचं नव्हतं. मी म्हटलं मला का नाही बसू दिलं? मग ते म्हणाले की तुझं अबसेंट होतं वगैरे वगैरे हे आहे. म्हटलं मला मान्य आहे, मी मी गरीब घराण्यातून आलेलो, मला काम केल्याशिवाय भाऊ मला फक्त तीनशे रुपये पाठवतात, तीनशे रुपयेमध्ये काय होते सर? साधा शिक्षक आहे एका शाळेमध्ये, मला इथे काम करायचं, त्याच्यामुळे दांडी झालेली आहे. पण सांगा सर. नाही नाही ठीक आहे, आता झालं एकदा सही झाली, मी काही करू शकत नाही. मला माहीत नव्हतं हे सगळं डिटेल. मी म्हणालो सर फायनल इयरला तो विद्यार्थी आहे, त्याचं आता मी नाव घेत नाही, तो विद्यार्थी त्याने किती दांड्या, त्याचं मास्टर बघा, माझं मास्टर बघा, माझ्यापेक्षा जर तो कमी काय म्हणतात जास्त दांड्या मारलेल्या आहेत असं माझं मत आहे. बघा त्याला तुम्ही परीक्षेला बसू देता आणि माझ्यावरच का अन्याय? ते म्हणाले ठीक आहे, पुढच्या वर्षी, आता झालं गेलं, पुढच्या वर्षी ये तू, मी बघतो, तुझी जबाबदारी मी घेतो. आणि त्यांनी आपल्या स्टुडिओत मला कामाला लावलं. गिरगावला त्यांचं खानदानी म्हणजे गणपतीचा कारखाना होता. ते म्हणाले आधी तू आता गणपतीचं सीझन आहे, माझा भाऊ आमचा जो ओरिजिनल कारखाना आहे तू तिथे काम कर. आणि मी तिथे कॉलेज सुटलं की बसने जायचो, एक पंधरा मिनटाचा रस्ता आहे, कधी कधी चालत जायचो पैसे नसेल तर. आणि तिथे काम करायचो. आणि ते एवढं काम असं होतं ना, तिथे आडारकर म्हणून एक मोठे आमचे हेड ऑफ the department होते, ते वारले. ते वारल्यानंतर ते बिल्डिंगमधून खाली उतरलं, ते प्रेत घेऊन आले, गाडीत चढवलं. मला माझ्या वडिलांची आठवण झाली आणि त्यांची मुलगी अशी रडत होती, त्या मुलीमध्ये मला मला माझी बहीण दिसली, त्या प्रेतामध्ये माझे वडील दिसले आणि इतकं ढाई मोकळून रडलो, म्हणजे मला मी थांबू शकत नव्हतो. म्हणजे नुसतं रडणं, डोळ्यात पाणी वेगळं येणं, पण ढाई मोकळून रडणं. माझे वडील जर जिवंत असते तर मला हे करावं लागलं असतं का? मग माझी मॅडम खानविलकर सरांची मिसेस, मी आज गेलं, तिने खूप समजावून सांगायला लागलं काय झालं काय झालं. पण मी मी रडणं एवढं म्हणजे इतकं आकांत ज्याला म्हणतो ना, म्हणजे माझे वडील जर जिवंत असते तर मला असं काम करावं लागलं असतं का, ही परिस्थिती माझी झाली असती का? तर ठीक आहे, एक तास दीड तासाने शांत झालो. शांत झाल्यावर मग परत काम केलं. तुम्ही म्हणाला ना असे प्र आणि अशा कितीतरी प्रसंग आहेत, किती सांगावं.
सर, आता याच दरम्यान आई मु
एवढं हृदयस्पर्श मुलाखत मी कधी दिली नाही बरं का. मी स्ट्रगल कधीच सांगत नसतो, मी मुळात जात नाही, माझी डेली जाळी बघत नाही, माहिती आहे का.
पण सर, याच दरम्यान आई मुंबईला वगैरे आले असतील भेटायला का? आईला मुंबई कशी वाटली असेल? तुम्ही फिरवून दाखवली असेल.
नाही त्यावेळी नाही, पण मी सेटल झाल्यावर, माझं लग्न झाल्यावर मग मी आईला घेऊन गेलो. म्हणजे मी शहाऐंशी साली एटी सेवनला पास झालो. एटी सेवनच्या ऑगस्टला एंगेजमेंट झाली, नऊ ऑगस्टला, आणि मग एटी एटला माझं लग्न झालं तेरा मेला. आणि मग आईसोबत आम्ही बोरिवलीला एक बारा बाय बाराची रूम भाड्याने घेतली, तीनशे रुपये भाडं. तर त्या मग तिथे मग माझी आई.
आणि आईला मुंबई वगैरे फिरवली.
हो हो, हा स्वाभाविक आहे. माझी आई तेलगू, तिला मराठी तोडकं मोडकं. माझी बायको मराठी, कारण Maharashtra मध्ये होते, लव्ह मॅरेज आहे. तो किस्सा आता मी सांगत नाही बरं का, मग खूप वेळा झालेला आहे.
नो नो.
तुम्ही स्ट्रगलचं पहिल्यांदा काढलं आणि पहिल्यांदा मी बोलतो आहे, आणि एवढा पाणावलेली मुलाखत मी आयुष्यात कधी दिली नाही. तर ते दिवस बारा बाय बाराची संडास बाथरूम त्यातच, तीन बाय तीनचं टेबल, ते आमचं किचन, भांडं त्याच्यावर, त्यावेळी स्टोव असायचं.
तुफा.
हां, अर्धं पार्टिशन करून घेतलं, तिकडे मी झोपायचं, इकडे आई झोपायची. आणि काम रात्री बेडरूम आणि दिवसा स्टुडिओ. तिथे केलेले काम इथे तुम्ही बघू शकता. नाशिककर महाराज म्हणून आहे, त्या त्यांच्या इथे त्यांचा पुतळा केलेला आहे. दिलीप शहा म्हणून जो बंगला आहे नॉर्थ कोर्टच्या समोर, त्यांच्या वडिलांचा पुतळा तो तिथे केलेला आहे. म्हणजे बारा बाय बाराची खोली, हे आता ईश्वराने एवढं दिलेलं आहे सद्गुरूंनी. पण त्यावेळी बारा सुरुवात, व्यावसायिक सुरुवात बारा बाय बाराच्या रूममध्ये झाली. बेडरूमही तेच, स्टुडिओही तेच.